मस्त मोर बसलाय ज्ञानकुंजच्या क्वार्टर्सच्या इथे. छान रोज सकाळी मोर येतात, मस्त फिरतात ज्ञानकुंजमधनं. मोरही ज्ञान ग्रहण करायला येतात. आपलं शिबिर सुरू झालेलं आहे, मोरही आलेत. अजून दोन आहेत खाली. सुंदर छान वाटत आहे. गार थंडी कमी झाली काल आभाळ आल्यामुळे. पिरॅमिड बघा कसा वाटतोय रंग दिल्यामुळे. गोल्डन कलर यावेळेला परफेक्ट जमला, मागच्याला फेंट झाला होता. सगळं पिरॅमिड पॅराडाईज रंग देऊन काढलं आहे. रूम्स रंग दिल्यात, भिंत घातली, कंपाऊंड केले. आता कंपाऊंडला क्रिएटिव्ह पेंटिंग करणार आहेत शिबिरात आलेले 2-3 साधक. मी इकडं Hemanganला थांबली आहे. आता सूर्य उपासनेला सगळे येतील. इथे Hemanganला बोलवले सूर्य उपासनेला. मस्त प्रचंड मोठा व्हरांडा आहे Hemanganचा, समोर लॉन आहे. मग सूर्य उपासना इथे आणि नाश्ता. आज दोघींची एकादश आहे आणि एकीचा गुरुवार आहे, त्यामुळं आज आहे उपासाला बेत साबुदाणा खिचडी. असं हे आमचं छोटंसं फार्म हाऊस आहे. आज करायचं आहे काढा. बूच बूच. चला आज करायचं आहे नाश्त्यानंतर काढा, तुळस, हे गवती चहा आणि आलं. कालही आम्ही काढा केला होता संध्याकाळी, आज सकाळी काढा करायचा आहे. गार आहे मस्त काढा.
तुळस भरपूर लावलेले आहेत आपण खास काढ्यासाठी. बघा केवढी सुंदर फुलली आहे तुळस. कृष्ण तुळस आहे ही. खिडक्यांच्या इथे मुद्दाम लावलेली आहे. ही आमची बेडरूम आहे. इथे अशी काळी तुळस लावली आहे. इकडं पण आली आहे. ही दुसरी बेडरूम आहे Hemanganच्या. इतकं सुंदर वास येतोय ना मंजुळांचा, खूप छान वास येतोय. त्यामुळं काढाही खूप छान सुगंधी होतो. टोमॅटो लावलेले आहेत, छोटे छोटे यायला लागले टोमॅटो. इकडं कांदापात लावली आहे. ही कांदापात थोडी छोटी छोटी यायला लागली. लसूण लावलेला आहे, गावरान लाल लसूण लावलाय. हे वांगे पण लावले, छोटे छोटे यायला लागलेत वांग्याची झाडं. चला फुलं काढूया सुंदर. जाई जुई फुललाय अंगणात, सुगंधी देवाला फुले. आपणच देव आहोत. <laughs> आपणच मस्त वास घ्यायचा. प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी. Hemanganला असलं ना सुगंध एक एक मन प्रसन्न करून टाकतात. मोरांच्या ऊर्जा, मोरांचे व्हायब्रेशन्स, स्पंदनं छान वाटतात. प्राजक्ताला फुलं नाही आहेत,
वर आहे.
वर आहेत काय?
झाड हलव जरा, आली तर पडतील खाली.
या की हलवायला.
अरे वरून एकदम वर तू हलव झाड.
हे बुचाचं झाड आहे, बुच. काल कोणतरी विचारत होतं. बुचाचाही फुलांचा सुगंध मस्त येतो, त्यामुळे मी अगदी आवर्जून बुचाचं झाड लावलंय. आणि बुचाचं झाड भराभर वाढतं. बघा, सगळ्यात जास्त उंच बुचाचं झाड आहे, पण या बुचाच्या झाडाला जागा नाही आहे. आले आमचे साहेब हलवायला. <laughs> वा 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 वा. हे पहा बुचाचं पडलंय. बुचाची उचला फुलं. सुंदर बुचांचा वास मला फार सुंदर आवडतो. हे बुचाची फुलं आम्ही ना अगदी दोघांनी ठरवून ठरवून <clears throat> झाडांच्या लिस्ट करून करून झाडं आणलेली आहेत. त्यामुळे सगळी फळझाडं आहेत, बऱ्यापैकी फुलझाडं आहेत. हे बघा प्राजक्त, प्राजक्तही मला खूप आवडतं. फुलांची ओंजळ अशी मला हे देतात सकाळी. आज मी तोडले.
कुंदा.
कुंदाचेही फुलं छान आलेत.